नमस्कार, आपण पंचवीस मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ. अंग सावरणे, तोल सावरणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे. हात देणे, मदत करणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. तल्लीन होणे, गुंग होणे. दिलासा मिळणे, धीर मिळणे. बेधुंद होणे, बेभान होणे. कणखर बनणे, काटक बनणे. समजूत काढणे, गैरसमज दूर करणे. कमीपणा वाटणे, अपमान वाटणे. तत्पर असणे, तयार असणे. सुगावा लागणे, मागोवा लागणे. पळ काढणे, पळून जाणे. गणती करणे, मोजणी करणे. पाठबळ असणे, आधार असणे. गुजराण करणे, पोट भरणे. सहभागी होणे, सामील होणे. दम धरणे, धीर धरणे. फसगत होणे, फसवणूक होणे. अवगत होणे, प्राप्त होणे. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. विचारपूस करणे, चौकशी करणे. पटाईत असणे, तरबेज असणे. कबूल करणे, मान्य करणे. बेत करणे, योजना करणे.